Amravati जिल्ह्यातील DHAMANGAON RAILWAY तालुक्यातील जळका पटाच्या गावात तार कंपाऊंड मजुरीवर मजुरीच्या धनादेशावर स्वाक्षरीसाठी 1,500 रुपये लाच मागणाऱ्या जळका पटाचे ग्रामपंचायतीच्या महिला सरपंचा सोनाली संजय पिलारे, त्यांचे पती संजय पिलारे व भासरा विजय पिलारे यांनी लाच मागितल्याप्रकरणी अमरावतीच्या लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने अटक केली आहे. तक्रारदार मजुरांनी गावातील तार कंपाऊंड व नालीचे बांधकाम मार्च 2021 मध्ये पूर्ण केले. या कामाच्या मजुरीचा 22,700 रुपयांचा धनादेश सेंट्रल बँकेत मंजूर झाला. या धनादेशावर ग्रामसेवकांची सही झाली होती, मात्र सरपंच यांची सही यात बाकी होती. सरपंच महिलेने धनादेशावर सही करण्यासाठी 1,500 रुपयाची लाचेची मागणी केली, तर स्वतःजवळ सरपंच यांच्या पतीने चेक ठेवला होता. दरम्यान तक्रारदाराने लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार केल्यानंतर पंचासमक्ष लाच घेतल्याचे सिद्ध झाल्याने एकाच कुटुंबातील सरपंच व त्यांचे पती भासरे यांच्या विरुद्ध तळेगाव दशासर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करून तिघांना अटक करण्यात आली आहे. Prajyot Pahade, Vidarbha news, DHAMANGAON railway.